नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. रिसोडमध्ये हा प्लॉट आहे आणि अगदी रिसोडपासून दोन किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे राऊत मामाचा. आपण त्यांच्यातून ऐकूया की नेमकं यांनी या प्लॉटचं नियोजन कसं केलं आणि काय काय बदल त्यांना दिसून आले. नमस्कार काका,
नमस्कार.
आपलं नाव सांगा की.
माझं नाव दामोदर रामभाऊ राऊत, राहणार रिसोड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम, भोकरखेडा रोडवर माझी शेती आहे.
हां हां बरं
आणि मी बरेच दिवसापासून हे हळदीचं पीक घेत आहे, पण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी आमच्या हळदीत खूप फरक पडलेला आहे.
बरं. फरक पडण्याचं कारण काय की तुमच्या हळदीमध्ये मागच्या वर्षीपेक्षा जास्त फरक वाटायला, गेल्या वर्षीपेक्षा?
ते
गेल्या वर्षी प्लॉट बघितला मी तुमचा, या वर्षी काय वाटायला तुम्हाला, काय वापरलं तुम्ही?
यावर्षी जीवाणू कल्चर ते औषध आहे.
हम्म
कंकाळ सरनं कंकाळ सरची मदत आहे. सर्व कंकाळ सर घरपोच आणून देतात आणि त्यामुळं ते प्लॉट पण येऊन पाहतात, त्याच्यावर उपचार सांगतात.
हम्म राईट राईट
त्याच्यामुळं या प्लॉटमध्ये बराचसा फरक दिसून आलेला आहे. या पानामध्ये हिरवेपणा, मागच्या वर्षी पिवळेपणा होता, यावर्षी हिरवेपणा आहे, जाडी पण जाडी बी आहे आणि याच्या याची फुटव्याची संख्या पण खूप वाढलेली आहे.
राईट. फुटवे संख्या,
त्याच्यामुळं या प्लॉटमध्ये आतापर्यंत एवढ्या कमी दिवसात जास्त करमणूक झालेली आहे. तरीही
खर्च किती झाला? खर्च हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, कारण बरेच शेतकरी आता खूप सारा खर्च करायले. हळद म्हणलं की पन्नास हजार रुपये खर्च करायले, बरोबर आहे? तुमचा खर्च किती झाला, काय काय खत टाकले याला?
याला एक किट टाकली दहा सव्वीस सव्वीस आणि यांनी दिलेलं ते त्या याचं फुटव्याचं काय ते
<laughs> बघा, यांना फुटव्यासाठी आपण बारा अक्षर दिलेला आहे आणि फुटव्यासाठी यांना जीवाणू कल्चर दिलेला आहे.
जीवाणू कल्चर हां
आणि खत दोनदा टाकलं बघा, खत फक्त वन टाइम टाकलं, त्यांना दोनदा टाकायला सांगितलं होतं आपण, एकदाच टाकलं.
एकदाच टाकलं, एकदाच टाकलं.
आज प्लॉट किती दिवसाचा आहे सर? या प्लॉटला किती झाले?
याला दोन अडीच महिने झाले असतील.
अडीच महिन्याचा प्लॉट आहे, म्हणजे जवळपास हा अडीच महिन्याच्या प्लॉटला यांनी पहिले बेसल डोस टाकलेला आहे आणि बेसल डोस नंतर एकदाच खत टाकलेले आहे.
वीस वीस तारखेचा लागलेला आहे.
दुसऱ्यांदा खत टाकायचं आहे. नव्वद दिवशी याला आपण तिसरा डोस देत असतो, पण यांनी दोनच डोस दिलेले आहेत. तर मित्रांनो मला सांगा काका की आपण हळदीमध्ये आणि हळदीपेक्षा बी जमिनीमध्ये काय फरक वाटायला? म्हणजे ही जमीन आहे, पहिले जमीन जी होती आपण जेव्हा गेल्या वर्षी आलतो तर तुम्ही म्हणले खूपच कडक झालेली आहे, आता यावर्षी काय वाटते?
हो हो, यावर्षी नरमपणा आलेला आहे त्याच्यामध्ये, भुसभुस हो भुसभुशीतपणा त्या याच्यामुळे औषधामुळे.
भुसभुशीत पण आलेला आहे. राईट. जीवाणू कल्चरमुळे बघा या जमिनीमध्ये भुसभुशीत पण आलेला आहे. गेल्या वर्षी ज्यामध्ये सोयाबीन होती आणि जेव्हा आम्ही या प्लॉटवर आलो तर असे एकदम ढेकळं असे बुडायचे, यावर्षी एकदम असे मऊ झालेत, जमीन सुद्धा एक नंबर झाली. मित्रांनो जर फक्त पैसा खर्च करून किंवा खूप सारा खर्च करून आपण उत्पादन घेणं हे चुकीचं आहे. बेसिक गोष्ट आहे जीवाणू. जमिनीमध्ये जीवाणू जर व्यवस्थित असतील तर कुठल्याही खताची गरज नाही, कारण दहा वर्ष पुरेल एवढं खत जमिनीत पडून आहे. तुम्ही जर जमिनीमध्ये कुठल्याही जमिनीमध्ये माती परीक्षण केलं त्यामध्ये पोटॅशचं प्रमाण जास्त दिसतं, स्फुरदचं प्रमाण जास्त दिसतं. असं का होतं? कारण पोटॅश हा वीस टक्के लागू होतो आणि ऐंशी टक्के फिक्स होतो. स्फुरद हा पस्तीस टक्के लागू होतो आणि पा पासष्ट टक्के फिक्स होतो. मग हे फिक्स झालेली खते ही जमिनीमध्ये पडून आहेत, त्यामुळे आपल्याला वेगळी खतं द्यायची गरज नाही. फक्त त्या खताला उपलब्ध करून देणारे जीवाणू जर आपण व्यवस्थित टाकले तर शंभर टक्के येतो. बघा, जवळपास मी दररोज एक प्लॉटला व्हिजिट द्यायलो, ज्यांना ज्यांना आपण हे जीवाणू कल्चर दिलं त्यांचा प्लॉट एकदम जबरदस्त आहे. म्हणजे आत्तापर्यंत असा प्लॉट आला का तुमचा?
नाही ना,
आत्तापर्यंत असा प्लॉट यांचा आलेला नाही. जवळपास हे माझ्यासोबत चार पाच वर्षापासून आहे.
पाच वर्षापासून आहे, पाच वर्षापासून.
पाच वर्षापासून असा आता असा प्लॉट आला नाही. या वर्षी आपण फक्त बदल काय केला की हे जीवाणू कल्चरच्या टाकण्यास सुरुवात केली. मी दोन वर्षापासून जीवाणू कल्चरवर काम करतो. जे अभ्यासू शेतकरी आहेत त्यांना मी हे पहिले ट्रायल बेसवर दिलं आणि त्याचा रिझल्ट बघितला. आणि यावर्षी जवळपास सर्वांना हे जेवढे माझे कस्टमर आहेत त्या सगळ्यांना आपण जीवाणू कल्चर देऊन हा रिझल्ट पाहत आहोत. एकदम जबरदस्त अप्रतिम रिझल्ट आहे. रोडला प्लॉट आहे, प्रत्येक जण उभं राहून पाहतो यांनी काय टाकलं, आणि यांना दररोज विचारतात की तुम्ही काय करत आहात, या प्लॉटला काय टाकत आहात, बरोबर आहे ना?
हो ना.
म्हणजे हा प्लॉट एक नंबर रिझल्ट देणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या प्लॉटचं तुम्हाला शेवटी आम्ही जेवढे बी प्लॉटचे आत्ता व्हिडिओ काढले त्या सगळ्यांचा व्हिडिओ दाखवणार आहे की यांना एकरी किती उत्पादन झालेलं आहे. कारण नुसतं बोलाची भात बोलाची कढी हा आमचा उद्देश नाही आहे. रिझल्ट कमीत कमी खर्चामध्ये कसा आणायचा हा आम्ही पूर्ण प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने जीवाणू कल्चर वापरायलाच पाहिजेत, कारण ही काळाची गरज आहे. आज तुम्ही जीवाणू कल्चर नाही वापरलं तुमचा खर्च वाढणार आहे आणि खर्च वाढणार आहे आणि उत्पादन घटणार आहे. तुम्हाला जर उत्पादन घटवायचं नसेल आणि खर्च कमी करायचा असेल तर जीवाणू कल्चर कंपल्सरी आहे. मला सांगा का की तुम्ही एक म्हटले होते की कुठंतरी एक प्लॉटला पिवळेपणा आला होता आणि तो आपोआप निघून गेला, तुम्ही काहीच केलं नाही, बरोबर आहे?
हो, त्या आपोआप निघून गेला. दोन काहीच नाही केलं, काहीच नाही केलं.
म्हणजे जनरली काय होतं की जेव्हा एखाद्या प्लॉटमध्ये करपा आला किंवा पिवळेपणा आला की तो वाढत जातो, बरोबर ना?
हो ना.
आणि एक अशी मॅजिक घडलेली आहे की तो करपा आपोआप निघून गेला. का निघून गेला सांगतो तुम्हाला मी, की आपण टाकलेले हे जीवाणू आहेत त्यामध्ये सुडोमोनास हा जीवाणू आहे आणि सुडोमोनास हा जीवाणू काय करतो, जमिनीमधली बुरशी नष्ट करतो. जर त्याला कुठे बुरशी दिसली की सगळे जीवाणू त्या बुरशीकडे धावतात, कारण त्याला खायला बुरशी लागते. तर ते सगळे जीवाणू तिकडे गेलेत आणि ते प्लॉटमधला पूर्ण पिवळेपणा करपा हा नील केलेला आहे. म्हणजे प्लॉटमध्ये कुठलाच करपा जर तुम्हाला आणायचा नसेल तर हे जीवाणू कल्चर वापरा. सगळ्यात स्वस्त आहे आणि इतकं स्वस्त आहे की तुमचे साडेसहाशे रुपयात तुम्हाला घरपोच मिळते.
घरपोच.
आज कुठलाही जीवाणू घ्या तुम्हाला चोवीसशे पंचवीसशे रुपये आहे, तीनशे रुपये लिटर आहे कुठलाही जीवाणू आहे, आपण साडेसहाशे रुपयात घरपोच देतो, बरोबर आहे?
हो ना.
तर हा रिझल्ट आहे तुमच्या समोर आहे, प्रत्येकाने येऊन भेटू शकता. रिसोडमधले जेवढे काही शेतकरी आहेत त्यांनी प्रत्यक्ष प्लॉटला येऊन व्हिजिट देऊ शकता. So thank you, wish you well.